नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इशरत जहांचं नाव गोवण्याबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेनं सुचवलं नाही, डेव्हिड हेडलीनं केलं स्पष्ट. भविष्यात दहशतवादी हल्ले होऊ नयेत या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय माहितीची तत्काळ देवाणघेवाण करण्याचा युरोपीय महासंघाचा करार. सत्ता स्थापनेबाबत भाजपा आणि पीडीपी यांच्यात मतभेद नाही, भाजपानं केलं स्पष्ट. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याबाबतचा तपशील लवकरच जाहीर होणार, सुरेश प्रभू. गुड फ्रायडे निमित्त ठिकठिकाणच्या चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन. T20 विश्वचषक स्पर्धेनंतर निवृत्त होण्याची ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू क्रिकेटपटू शेन वॉटसनची घोषणा. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज विरुद्ध दक्षिण आफ्रिकेची लढत. आणि आता सविस्तर वृत्त. इशरत जहांचं नाव या सुनावणीदरम्यान घेण्यास भारतातल्या राष्ट्रीय तपास संस्थेनं आपल्याला सुचवलं याचा हेडलीनं आज इन्कार केला. तसंच सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि पोलीस सहआयुक्त यांनी या सुनावणीपूर्वी फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेत भेट घेतली या बातमीत तथ्य नसल्याचं हेडलीनं सांगितलं. मुंबई सत्र न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज तिसऱ्या दिवशीच्या उलट तपासणीदरम्यान तो बोलत होता. लष्कर ए तय्यबात महिला आणि आत्मघाती बॉम्ब सेल नसल्याचंही तो म्हणाला. 26/11च्या मुंबई हल्ल्यानंतर काही दिवसांनी पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान युसुफ गिलानी आपल्याला भेटायला आले होते अशी माहितीही हेडलीनं पुरवली. आपले वडील पाकिस्तान आकाशवाणीत महासंचालक पदावर होते आणि त्यांना लष्कर ए तय्यबाशी असलेल्या संबंधांची माहिती होती, मात्र त्याबद्दल ते नाराज होते असंही हेडलीनं यावेळी सांगितलं. बालपणापासूनच भारत आणि भारतीयांबद्दल मनात तिरस्कार आणि द्वेषाची भावना होती आणि तेव्हापासूनच भारताचं अधिकाधिक नुकसान करण्याचा निश्चय केला होता अशी कबुली पाकिस्तानी दहशतवादी डेव्हिड हेडलीनं दिली. 1971च्या युद्धात भारतीय विमानांनी शाळेवर बॉम्ब हल्ला केला, त्या हल्ल्यात अनेक लोक ठार झाले, तेव्हापासून भारताबद्दल ही भावना निर्माण झाली असं त्यानं सांगितलं. बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर युरोपीय महासंघातल्या अंतर्गत व्यवहार आणि न्यायमंत्र्यांनी काल ब्रसेल्समध्ये बैठक घेऊन परिस्थितीवर चर्चा केली. दहशतवादाबाबतच्या माहितीची आपसात अधिक चांगल्या पद्धतीनं देवाणघेवाण करायच्या करारावर यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.
सुरक्षा, पर्यटन आणि स्थलांतर या क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची माहिती महासंघातल्या देशांना तात्काळ उपलब्ध करून दिली जाईल असं या करारात म्हटलं आहे. यामुळे भविष्यात दहशतवादी हल्ल्याचा धोका कमी होऊ शकेल अशी माहिती युरोपीय महासंघाच्या स्थलांतर आणि नागरिकत्व आयुक्तांनी बातमीदारांना दिली. बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथं 2 दिवसापूर्वी झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी स्थानिक पोलिसांनी काल ब्रसेल्स शहरातून 6 जणांना ताब्यात घेतलं आहे. मात्र शहरातले विमानतळ आणि मेट्रो स्टेशनवरच्या सीसीटीव्हीमध्ये दिसलेले 2 संशयित दहशतवादी अद्याप फरार आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर ब्रसेल्स इथं अडकलेल्या प्रवाशांना घेऊन जेट एअरवेजचं एक विमान मुंबईत दाखल झालं आहे. ब्रसेल्समध्ये अद्याप 500 भारतीय अडकलेले असून ते सुद्धा लवकरच मायदेशी परतणार असल्याचं दूतावासातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. बॉम्बस्फोट झाला तेव्हा ब्रसेल्समधल्या मेट्रोतून प्रवास करणाऱ्या राघवेंद्र गणेश या इन्फोसिसच्या कर्मचाऱ्याचा शोध सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान मलेशियन पोलिसांनी 15 संशयित इसिस सदस्यांना देशातल्या विविध ठिकाणाहून ताब्यात घेतलं आहे. दहशतवादी हल्ला घडवण्याची ते तयारी करत होते आणि त्यादृष्टीनं बॉम्ब बनवण्यासाठी रसायनं मिळवण्याच्या खटपटीत होते असं मलेशियाचे राष्ट्रीय पोलीस प्रमुख खलिद अबू बाकर यांनी सांगितलं. फ्रान्समध्ये हल्ला करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या एका संशयितालाही फ्रेंच पोलिसांनी अटक केली आहे. आसामची बांगलादेशसोबत असलेली संपूर्ण सीमा बंद करण्याचं तसंच घुसखोरांना आश्रय देणाऱ्यांविरुद्ध कडक कायदा करण्याचं आश्वासन भाजपानं आसामच्या जनतेला दिलं आहे. आसाम विधानसभा निवडणुकीचा जाहीरनामा आज भाजपाचे नेते आणि केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते गुवाहाटी इथं प्रसिद्ध करण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री तरुण गोगोई यांनी घुसखोरीला प्रोत्साहन दिल्याचा आरोप जेटली यांनी यावेळी केला. दरम्यान पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या आज शिवसागर आणि सोनारी इथं प्रचारसभा होणार आहेत. आसामच्या विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी 562 नामांकनं पात्र ठरली आहेत. या टप्प्यात 61 जागांसाठी 11 एप्रिलला मतदान होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पीडीपीच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती आज राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेसाठी दावा करणार आहेत. पीडीपी विधिमंडळ पक्षाच्या श्रीनगर इथं झालेल्या बैठकीत काल त्यांची नेतेपदी निवड करण्यात आली. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत सरकार स्थापण्यासाठी पीडीपीनं तयारी दर्शवली आहे. जम्मू काश्मीरच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्रीपदी प्रथमच महिलेची निवड झाली आहे. पीडीपीच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापनेला मंजुरी देण्यासाठी भाजपा विधिमंडळ सदस्यांची आज जम्मूत बैठक झाली. राज्यात भाजपा आणि पीडीपी यांच्या दरम्यान कोणतेही मतभेद नाहीत असं बैठकीनंतर केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. पक्षनेते राम माधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत निर्मल सिंह यांची भाजपाचे विधानसभा गटनेते म्हणून एकमतानं निवड झाली.
लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्यासाठी रेल्वे मंत्रालय तयारी करत असून त्याबाबतचा तपशील लवकरच जाहीर केला जाईल असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज स्पष्ट केलं. ते रत्नागिरी इथल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठवाडा दुष्काळात होरपळत आहे. लातूरमध्ये सर्वात गंभीर परिस्थिती आहे. तिथे 7 दिवसातून एकदा पाणीपुरवठा होतो. अशा स्थितीत राज्य सरकारनं केलेली मागणी रेल्वेनं मान्य केली आहे असं रेल्वेमंत्र्यांनी सांगितलं. नवी मुंबईला पाणीपुरवठा करण्याबाबतही रेल्वेला आदेश दिले आहेत. देशात जिथे जिथे पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होईल तिथे तिथे पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न रेल्वे करेल असं आश्वासनही रेल्वेमंत्र्यांनी दिलं.
लातूरला पाण्याची फारच मोठं भीषण संकट आहे. त्यामुळे केवळ लातूरसाठी नाही तर लातूरला मी आता पाण्याने पुरवठा करणार आहोत रेल्वेमार्फत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली. पण अशा अनेक ठिकाणी आणि देशात बाकी ठिकाणी देखील जिथे जिथे पाण्याचं संकट आहे ते कसं सोडवता येईल यासाठी रेल्वे काय करू शकते याच्यावर आम्ही विचार करतो.
वाशिम जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आल्यामुळे दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. यंदा ऐन पावसाळ्यात पावसानं हुलकावणी दिल्यानं शेतकऱ्यांना नापिकीला सामोरं जावं लागतंय. खरीप हंगामात झालेला खर्चही न निघाल्यानं आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामातही वादळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड तडाखा दिला. त्यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांसमोर कुटुंबाच्या उदरनिर्वाहासोबतच चाऱ्याचाही बिकट प्रश्न निर्माण झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर वाशिम जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांची पीक आणेवारी 50 पैशांपेक्षा कमी आल्यानं राज्य शासनानं जिल्ह्यात दुष्काळ जाहीर केला आहे. दुष्काळाच्या माध्यमातून होणाऱ्या उपाययोजनांमुळे शेतकऱ्यांना बरीच मदत मिळणार असल्याचं सर्वत्र समाधानाचं वातावरण आहे. राज्यात सर्वत्र पाणीटंचाईची झळ जाणवत असताना रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात मात्र तलाव बुजवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला आहे. तालुक्यातल्या लोधिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतला तलाव 25% बुजवण्यात आल्याचं सदस्यांच्या लक्षात आल्यावर त्याविरोधात तहसील कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तलाव बुजवण्याच्या तक्रारीनंतर महसूल विभागानं कारवाई सुरू केली आहे. मुंबईतल्या काही लोकांनी 3000 ब्रास एवढ्या जागेचं उत्खनन करून गेल्या 2 वर्षात हा तलाव बुजवण्याचं काम सुरू केलं. संबंधितांना महसूल विभागानं नोटीस बजावून 87,98,000 रुपयांचा दंडही ठोठावला आहे. मुंबईतल्या अनेकांची कर्जत खालापूर इथं मोठ्या प्रमाणावर फार्म हाऊस असल्यानं इथल्या जमिनींना सोन्याचा भाव आला आहे. त्यामुळे तलाव बुजवून तिथं बांधकाम करण्याची त्यांची योजना असल्याचं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. तलावाचा त्वरित उपसा करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नंदुरबारमधल्या आदिवासी बहुल मागास जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतात शासनानं सिंचनासाठी विहिरी उपलब्ध करून दिल्या आहेत. शासनाची ही महत्त्वपूर्ण योजना प्रभावीपणे राबवली जात आहे. कोरडवाहू शेती आता सिंचनाखाली आल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होत आहे आणि त्यांचं जीवनमानही उंचावत आहे.
नंदुरबार इथल्या आदिवासी बहुल मागास जिल्ह्यात शेतकऱ्यांचा शेती हाच मुख्य व्यवसाय आहे. मात्र स्वतःची जमीन असूनही सिंचनाअभावी त्यांना रोजगारासाठी इतर राज्यात स्थलांतरित व्हावं लागत होतं. त्यामुळे शासनाकडून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील अनुसूचित जाती, जमाती आणि इतर अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतात सिंचन विहिरी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांचं जीवनमान उंचावणं हा या योजनेमागचा मुख्य उद्देश असून जिल्हा प्रशासनातर्फे ही योजना राबवली जात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RV गमे यांनी प्रत्यक्ष गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तालुकास्तरीय प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंत 2225 विहिरींची कामं पूर्ण झाली आहेत.
ह्या विहिरीमधनं लोकांना एक शाश्वत शेतीसाठी स्वतःचं चांगल्या प्रकारे उपजीविकेचं साधन उपलब्ध होत आहे. आपणच आत्ता जे ठाणेपाड्याच्या शेतकऱ्याची भेट घेतली, त्यांना ही कोरडवाहू शेती होती आणि विहिरी आता झाल्यानंतर त्यांना 2 एकर कांद्याचं पीक घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं उत्पन्न अतिशय चांगल्या प्रकारे आता झालेलं आहे. आणि जे तरुण मुलं रोजगारासाठी बाहेर होती त्यांनाही आता हे रोजगाराचं चांगलं साधन मिळत आहे, म्हणून आपण विहिरी प्राधान्याने घेण्यासाठी जिल्ह्यामध्ये नियोजन केलेलं आहे.
या योजनांमुळे आता विहिरीद्वारे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत असून वर्षभर पीक घेणंही आता शक्य झालं आहे.
पहिले कोरडवाहू शेती होती, नंतर शासनाने मला अनुदानाची विहीर दिली, त्याच्यामुळे माझी बागायत क्षेत्र झालं, त्याच्यामुळे माझा मोठा फायदा झाला. मी आता 16 एकर बागायत करतोय, 4 ते 5 लाखाचे उत्पन्न वार्षिक येतोय मला.
शासनातर्फे मिळत असलेल्या या सिंचनाच्या सुविधा पाहून युवा वर्गही शेती व्यवसायाकडे वळू लागलाय. मजुरांचं स्थलांतरही आता कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
बीड जिल्ह्याला दुष्काळाचा सामना करावा लागत असताना दौंडवाडी गावातलं चित्र मात्र अगदी वेगळं आहे.
गेल्या 4 वर्षांपासून बीड जिल्ह्यात दुष्काळ आहे. त्यामुळे जनतेला भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. पण दौंडवाडीची परिस्थिती मात्र वेगळी आहे. दौंडवाडी तलावाजवळचे शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी या पाझर तलावातलं पाणी शेतीसाठी वापरायला बंदी घातली. त्यामुळे जून महिन्यात हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरला होता.
त्यामुळे या पाझर तलावातून हळम गावाला 4-5 टँकरद्वारे पाणी पुरवलं जात आहे.
आमच्या भरपूर गावात पाणी येते, दररोज सुटतंय पाणी. परत बोर आहे, तळ आहेत, विहीर नवी पाडलेली त्याला पण पाणी आहे. बाकी गावाला पाणी पण नाही कुठंच.
म्हणून गतवर्षी या भागातील या परिसर शेतकऱ्यांनी या तलावातून पाणी उपसा केला नाही. जवळपास गेल्या वर्षी 60% पाणी या तळ्यात शिल्लक होतं. आमच्या गावातील सर्व शेतकरी बांधव, गावकरी आणि या तळ्याच्या भोवताली असणारे सर्व शेतकरी यांनी आमच्या विनंतीला म्हणजे मान दिला आणि पाणी उपसा बंद करून या परिसरातील या भागातील लोकांना पाणी कसं प्यायला मिळेल, जनावरांना प्यायला कसं पाणी मिळेल हे त्यांनी आम्हाला मदत करून सहकार्य केले.
भविष्यात मुरुकुटवाडी, उजनी, धर्मापुरी या गावांना टँकरद्वारे पाणी पुरवलं जाईल. तसंच आणखी 20 गावांना या पाझर तलावातून पाणी पुरवण्याचं काम होऊ शकतं.
पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पाणी राखून ठेवलेलं आहे. तसेच परळी तालुक्यामध्ये दौंडवाडी, नागदरा, मैंदवाडी इथे पण दौंडवाडीला 3 ते 4 तलाव आहेत. ते पाणी जूनपर्यंत जाईल एवढे पाणी राखून ठेवलेले आहे.
दौंडवाडीच्या ग्रामस्थांनी तलावाचं पाणी राखून ठेवल्यामुळे परिसरातील गावांबरोबरच पशुपक्ष्यांनाही पाणी मिळत आहे.
सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातल्या नागरी दलित वस्त्यांमधली कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी गती देण्याच्या सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख यांनी संबंधितांना दिल्या. सोलापूर महानगरपालिका क्षेत्र जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका क्षेत्रातल्या नागरी दलित वस्ती सुधारणा अनुदान समितीच्या काल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. नागरी दलित वस्ती नगरपालिका स्तरासाठी शासनाकडून 11 कोटी रुपये प्राप्त झाले होते. त्यापैकी 10 कोटी 89 लाखांच्या कामांना मंजुरी दिली असल्याची माहिती त्यांनी दिली. याशिवाय मंगळवेढा नगरपालिका क्षेत्रात हायमास्ट दिवे बसवण्यासाठी उर्वरित 11 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. मनपा स्तरावर समितीमध्ये 9 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. लातूर उस्मानाबाद जिल्ह्याच्या सीमेवरच्या औसा तालुक्यातलं मासुर्डी हे 600 लोकवस्तीचं गाव. दुष्काळामुळे पाण्याची तीव्र टंचाई आहे. गावातल्या विंधन विहिरी आटल्या आहेत. बोरचं पाणी कमी झालं आहे, त्यामुळे गावाला टँकरचाच एकमेव आधार आहे. गावाच्या मैदानात असलेल्या पाण्याच्या टाकीत टँकर रिकामा करावा लागतो. टँकर अपरात्री आला की पाणी मिळवण्यासाठी जागं राहावं लागतं.
पाणीच भेटत नाही त्यांना, विकून टाकले जनावर लई. तर आमच्या 70,000ची बैलाची जोड होती, विकून टाकले आमच्या सासऱ्याने.
अशा परिस्थितीत माजी आमदार पाशा पटेल यांनी ग्रामसभेचं आयोजन करून स्थानिक खासदार संजय काकडे यांच्या निधीतून करण्यात आलेल्या जलसंधारणाच्या कामांची माहिती दिली. खासदार संजय काकडे यांनी औसा तालुक्यातल्या 37 गावांमधल्या जलसंधारण कामांसाठी 1 कोटी 75 लाख रुपयांचा निधी दिला आहे.
तर गेले 3 वर्ष टँकर द्वारा पाणी पुरवठा चालू आहे, तोही रात्री अपरात्री चालू असतो. त्या गावामध्ये जेवढे शक्य त्या सर्व गोष्टी मी दत्तक घेतल्यामुळं जेवढं शक्य तेवढ्या सगळ्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करणार.
खासदार संजय काकडे मासुर्डी गावाचं पालकत्व स्वीकारलं असून पथदर्शी प्रकल्प म्हणून मासुर्डी गावाचा विकास होणार आहे. प्रत्येक गावाला वीज देण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारनं हाती घेतला आहे. त्याअंतर्गत महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकांची विजेची गरज भागवून उरलेली वीज महावितरणच्या जाळ्यात घेण्याची यंत्रणा महावितरण कंपनीनं लातूरमध्ये विकसित केली आहे. यात नेट मीटरिंग पद्धतीनं पारंपरिक ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जेची एकत्रित नोंद केली जात आहे. त्यासाठी वेगळे मीटरही तयार करण्यात आले आहेत. छतावरील ऊर्जेचा वापर करून शिल्लक वीज ग्राहकांना महावितरण कंपनीला देण्याचा हा मराठवाड्यातला पहिलाच प्रकल्प लातूरमध्ये सुरू केला आहे.
ग्राहकांनी महावितरणकडून घेतलेली वीज त्यांनी उत्पन्न केलेल्या विजेमुळे कमी प्रमाणात यूज होईल आणि त्याच्यामुळे ग्राहकाच्या वीज बिलामध्ये कमतरता येईल. तसेच त्यांनी उत्पन्न केलेली अतिरिक्त वीज महावितरणच्या जाळ्यात सोडल्यामुळे अतिरिक्त झालेल्या विजेचे त्याला पुढच्या बिलामध्ये नेट मीटरिंगमध्ये फायदा मिळेल.
संत तुकाराम महाराज बीज दिनानिमित्त जुनं धुळे भागातून शहरात आज पालखी काढण्यात आली. खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. येशू ख्रिस्ताच्या बलिदानाची आठवण म्हणून आज जगभरात गुड फ्रायडे पाळला जात आहे. आजच्याच दिवशी येशूला सुळावर चढवण्यात आलं. अनेक यातना सहन केल्यानंतर येशूनं प्राण सोडले. आजपासून 3 दिवसांनी येशूचं पुनरुत्थान झाल्याची ख्रिस्ती बांधवांची भावना आहे. आजच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात येतं. तसंच ख्रिस्ती बांधव आज उपवास करून गुड फ्रायडे पाळतात. गुड फ्रायडे हा प्रार्थनेचा दिवस असून या दिवशी येशू ख्रिस्त त्यांच्या पवित्र आणि दयाळू विचारांची आठवण केली जाते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे.
सध्या सुरू असलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेनंतर आपण निवृत्त होणार असल्याची घोषणा ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू खेळाडू शेन वॉटसन यानं केली आहे. पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलियाचा सामना आज होणार असून काल मोहाली इथं सरावादरम्यान वॉटसननं आपल्या सहकाऱ्यांसमोर अत्यंत भावूकपणे ही घोषणा केली. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटलं. 34 वर्षाच्या वॉटसननं गेली 14 वर्ष आंतरराष्ट्रीय क्रिकेटवर आपला ठसा उमटवलाय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय सामन्याद्वारे वॉटसननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. 59 कसोटी सामन्यांमध्ये 3731 धावा वॉटसनच्या नावावर जमा आहेत, तर 190 एकदिवसीय सामन्यांमधून त्यानं 5757 धावा केल्या आहेत. त्या व्यतिरिक्त वॉटसननं कसोटीत 75 तर एकदिवसीय क्रिकेटमध्ये 168 गडी बाद केले आहेत. T20च्या आतापर्यंत खेळलेल्या 56 सामन्यात वॉटसननं 1400 धावा केल्या आहेत, तर 46 गडी बाद केले आहेत. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या गटात मोहाली इथं पाकिस्तान आणि बलाढ्य ऑस्ट्रेलिया दरम्यान आज होणाऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. स्पर्धेमध्ये स्थान कायम ठेवण्यासाठी आजचा सामना जिंकणं दोन्ही संघांसाठी आवश्यक असल्यानं या संघांसाठी हा सामना करो या मरो ठरणार आहे. आजच्या सामन्यात ऑस्ट्रेलिया विजयी ठरला तर पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल आणि भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान 27 मार्चला उपांत्यपूर्व सामना होईल. अन्य गटात दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज दरम्यान नागपूर इथं सामना रंगेल. या सामन्यात विजयी ठरल्यास वेस्ट इंडिजचा संघ उपांत्य फेरीत प्रवेश करेल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या विश्व T20 महिला क्रिकेट स्पर्धेतल्या अ गटात काल नवी दिल्ली इथं झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या संघानं श्रीलंकेचा 9 गडी आणि 14 चेंडू राखत पराभव केला. श्रीलंकेनं दिलेल्या 124 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाच्या मेग लिनिंगनं नाबाद 56 तर इलिस विलानीनं 53 धावा केल्या. हवामान. राज्यभरात काल तापमानात वाढ नोंदवली गेली. सर्वाधिक 44.5 अंश सेल्सिअस तापमान रायगड जिल्ह्यातल्या भिरा इथं नोंदवलं गेलं. त्याखालोखाल मालेगाव इथं 41.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाड्यात परभणी तसंच उस्मानाबाद इथं पारा 40 अंशावर होता, तर औरंगाबाद इथं 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्याची माहिती पुणे वेधशाळेनं दिली आहे. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातल्या तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता असून राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असं हवामानशास्त्र विभागानं म्हटलं आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. इशरत जहाँचं नाव गोवण्याबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेनं सुचवलं नाही, डेव्हिड हेडलीनं केलं स्पष्ट.
भविष्यात दहशतवादी हल्ले होऊ नयेत या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय माहितीची तत्काळ देवाणघेवाण करण्याचा युरोपीय महासंघाचा करार. सत्ता स्थापनेबाबत भाजपा आणि पीडीपी यांच्यात मतभेद नाही, भाजपानं केलं स्पष्ट. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याबाबतचा तपशील लवकरच जाहीर होणार, सुरेश प्रभू. गुड फ्रायडेनिमित्त ठिकठिकाणच्या चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन. T20 विश्वचषक स्पर्धेनंतर निवृत्त होण्याची ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू क्रिकेटपटू शेन वॉटसनची घोषणा. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज विरुद्ध दक्षिण आफ्रिकेची लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.